घे, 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 घे. प्रेक्षक मंडळी, टाळ्या वाजवा, टाळ्या. काय मुरळीचा डान्स आहे. घे, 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 घे. हा? घे, वार सपळ वारले. घे. हॅलो, हॅलो. घे, घे. घे, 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 घे. घे, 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 घे. शाबास, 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 शाबास. घे, घे, घे. वा वा, देवदासीचा डान्स.
सर्वांनी टाळ्या वाजवा, डान्स आवडला असेल तर बळच नका.
कशी झाली गवळण कशी?
सर्व बक्षीसदात्यांचं, प्रेक्षक मंडळींचं, आमच्या सर्व कलावंतांच्या वतीनं नितीन शेठ तुमचं सुद्धा हार्दिक अभिनंदन, स्वागत, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि म्हणून या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्मा.
गवळण लय जोरात झाली बरं का?
हा?
बरं का?
हा.
निघून पाहुणा.
कशी झाली गवळण?
गवळण लय जोरात.
जोरात झाली.
वा वा वा, काय बोलायचंय.
तरी पण.
तुम्ही केलं वाय वाय.
हा.
हा हा.
त्या पोराने केलं तिकडं संबळांग डाबळांग संबळांग डाबळांग.
बर.
आणि यांच्याकडे होतं ते काय तर्रंग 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 तर्रंग.
आता काही खरं नाही गड्या.
आज लय खुश आहे भाऊसाहेब.
गवळण ऐकले आम्ही आणि तुम्ही केले फुल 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 फुल.
ए पारशा तोंडाच्या, अरे त्याला खुळखुळ म्हणतात, खुळखुळ.
खुळखुळ म्हणतात काय?
हा. तिकडे.
ह्याला गवळण म्हणत नाही.
हा.
मुखाने गवळण झाली पाहिजे.
खरं.
लाजायचं नाही.
बिलकुल नाही.
अजिबात नाही.
बर.
मी तुझ्या बापासारखा आहे, घाबरू नको.
हा हा ताल झाला.
आता गवळण गवळण झाली पाहिजे. ती पोरगा लाजायची काय माहिती पोर नाही ना?
म्हणून
नक्की.
मुखातून ऐका श्रीकृष्णाची गवळण.
श्रीकृष्णाची गवळण नाही का?
थांबा थांबा, लावतो लावतो, एवढं गाणं होतं प्लीज. ते अंगात वारा घेतात ना त्यावेळेस ते MIC गाणं लावतात. थोड्या वेळात 5 मिनिटात यांचं एवढं होऊन जाऊ दे.
हॅलो. ए तुझी ठट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी ठट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत काना तुझी नाही बरी, रीत काना तुझी नाही बरी.
अरे वा.
बाई बाई टिकली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई बाई टिकली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई बाई टिकली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई पिकली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई बाई
पिकली माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाई बाई पिकली माझी बांगडी बांगडी बांगडी.
ए तुझी ठट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी ठट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत काना तुझी नाही बरी, रीत काना तुझी नाही बरी. बाय बाय टिकली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय बाय टिकली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय बाय तुझली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
क्या बात है. बाय बाय पिकली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाय बाय पिकली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाय बाय पिकली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
गोकुळ सारे भुवन माळी, गवळणी साऱ्या कळमावरी. गोकुळ सारे भुवन माळी, गवळणी साऱ्या कळमावरी. ए प्रीत काना तुझी रांगडी, रांगडी, प्रीत काना तुझी रांगडी, प्रीत काना तुझी नाही बरी, प्रीत काना तुझी नाही बरी. बाय बाय तुझी माझी बांगडी, बांगडी.
बांगडी, माझी बांगडी, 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 बाय बाय पिकली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
वा सौदावाले.
घागर घेऊन मथुरीशी जाता, येता ग जाता मला अडविता. घागर घेऊन पाण्याशी जाता, येता ग जाता मला अडविता. ए प्रीत काना तुझी रांगडी, रांगडी, प्रीत काना तुझी रांगडी, प्रीत काना तुझी नाही बरी, प्रीत काना तुझी नाही बरी. बाय बाय तुझी माझी बांगडी.
बांगडी, बांगडी, बाय बाय पिकली माझी बांगडी, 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 बाय बाय पिकली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
एका जनार्दनी गवळणी राधा, चरण मी आले तुला मुकुंदा. एका जनार्दनी गवळणी राधा, चरण मी आले तुला गोविंदा. ए प्रीत काना तुझी गागडी गागडी, प्रीत काना तुझी गागडी, प्रीत काना तुझी नाही बरी, प्रीत काना तुझी नाही बरी. बाय बाय टिकली माझी बांगडी.
ये पोरगी काय नाचते छान. वागवा. हा, हा. वा, चांगलं वाले. घे, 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 घे. ये. शाबास.
रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. बायला पिकली माझी बांगडी, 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 बायला पिकली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. वा. माझ्या कानड्या कानड्या मल्हारी.
कानड्या कानड्या मल्हारी.